अशी गावरान मस्ती.
अरे त्याचं काहीतरी करा त्या भट्टीचं. हा.
आणि राव, मी तर म्हणतो सरपंच, पोलीस बोलवायला पाहिजे.
हा.
अरे याच्या आधी लय वेळा सरपंचांनी पोलीस बोलवलेत, ते लोक पकडून नेलेत, भट्टे उद्ध्वस्त केले, पण चेअरमन काय करते, जाते आणि पोलीस स्टेशनहून ते माणसं सोडून आणतात.
कमून?
ते 35-36 मतदान आहे त्या लोकांचं सगळं, एक शिक्के मतदान पडतंय चेअरमनला.
मग एक काम करा, मग सरळ पिंजरा बोला ना, खंडीभर लोक येतील, आहे का नाही?
हम्म.
आणि परत चेअरमन काय सोडून आणणार नाही त्यांना.
हो ना.
कशाची गाडी आणि कशाचं काय कोण?
काय करायला पाहिजे राव?
डोकंच बंद झालं राव. सकाळ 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 तर लोकांची लाईन लागत आहे तिथून, असे दारू पिऊन असे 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 चालत येतात.
है ना.
मोर्चा काढायला पाहिजे, मोर्चा.
मोर्चा.
एक एक काम करू, मला आहे ना असं वाटतंय
हा.
हं.
की ना ती संगी शालू आहेत ना, यांना आहे ना ते आघाडीचं नेतृत्व देऊ आणि सगळ्या बायांची एक टोळी तयार करू आणि मोर्चा देऊ भट्टीवर पाठवून.
हं.
मोर्चा काढायचा आणि भट्टी उद्ध्वस्त करायची वय.
सगळ्या भट्ट्यान बिट्ट्यान फोडून बिडून टाका म्हणा, विषय संपून टाका.
हा, कारण गडी
सगळ्या गावालाच वायता घे त्या भट्टीचा.
बरोबर.
बोल आता काय म्हणत होता तू?
काय वाटतंय रे?
हा, मी म्हणलं बायांचं कसं राहतं, गडी माणसं काय करता नाही यायचं त्यांना, बाकीच्याला काय करता नाही यायचं, आहे का नाही?
नाही, बाया माणसं संग कोणी वाद नाही घालणार, भांडणं नाही करणार, त्याच्यामुळे बायांचं ठीक आहे.
हा. बरोबर.
आणि त्याला तेच म्हणायचं होतं.
थोडं उलट झालं फक्त एवढंच आहे.
हा.
हा, नाही नाही, त्याचं काय.
आणि कोणी वाद घालायला लागलं तर विनय भंगाचा गुन्हा दाखल करू.
हा.
आणि तिकडल्या बी बायांनी आपल्या बाया हाणल्या मग.
हा तेवढं आहे बा.
बघतो कस काय भट्टी उद्ध्वस्त करता आणि मोर्चा काढता तुम्ही.
आपले आपले आपले
याला करायचं काय राव मग सरपंच?
नाही, एक काम कर, आहे ना, संगी संगत दोन झिंजा धरू धरू हाणीन.
संगीन त्या निभार त्याने मार खायचा. हा घरा गरबिंग येईल.
है ना, आहे ना.
हा.
एक काम करा आता, लगेच तयारी लागा आणि मोर्चा काढून द्या तिकडं.
हम्म.
सगळ्यांना व्यवस्थित पिन मारून ठेवा सगळ्या बायांना.
मग
आपण पुढे आहेत, कळायला नाही पाहिजे.
हा.
बरोबर काट्याने काटा काढून विषय संपून टाकू. नाही तर सांगा तुमच्या नेत्याला असा असा प्लॅन ठरलाय.
नाही हो, गावाचं
नाही नाही, आता आम्ही कसं सांगू?
है ना, असं ना,
भलं होतं म्हणलं आम्ही काय करावं.
हे तिकडचे इकडं कसं काय आले मला काही कळना.
अरे
ए घंटे जाऊन दे ना विषय सोडून.
असं काहीतरी आतली गोष्ट.
नाही हो, तसलं काय नाही सरपंच.
नाही ना, बरं ठीक आहे, डन मग.
मग डन.
डन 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 डन.
मोर्चा. हा चला लागा कामाला.
चला.
ओके.
हॅलो, अरे ड्रायव्हरला पाठवा लवकर फॉर्च्युनर घेऊन. पाय पाय चालले चेअरमन.
शर्मन,
हा, ठेवतो ठेवतो. हा. काय रे बाळू?
कुठं चालले तुम्ही?
अरे जरा तालुक्याला चाललोय, काम आहे जरा तहसील मध्ये.
तालुक्याला जाऊ नका, गावात मोठा राडा होणार आहे.
का रे? काय राडा होणार आहे गावात?
अहो मी आत्ता माझ्या डोळ्याने पाहिलंय आणि कानाने ऐकलंय.
काय रे?
सरपंच गंठ्या प्रेमेन कांबले हे गावात असा राडा घालणार आहेत, बायांचा मोर्चा आणि भट्टी बंद करणार आहेत गावातली.
हा. अरे म्हणजे नदीच्या पलीकडे आपली ती भट्टी ती बंद करणार आहेत का?
ती तुमच्या वार्डातली. हा हा
हा का? असा डाव होय त्यांचा. अरे आपली 100 मतदान आहे 35 तिथं.
हा. मग बहुतेक सरपंचाचा तोच प्लॅन असन, ही भट्टी बंद करायची आणि यांचं मतदान सगळं आपल्याकडे फिरायचं.
अरे कमलेची, प्रेमाची, सरपंचाची सुद्धा तिथं पाऊल ठेवायची ताकद नाही. गांठ्याच्या बाजूलाच राहिला. निबार लोक आहेत ती, निबार हाणतील.
आता मा काम आहे सांगायचं, तुम्ही तुमच्या पातळीवर ते मिटा.
पण कोण कोण जाणार आहे मोर्चाला?
गावातल्या ज्या मेन चार बाया आहेत का त्यांना हे फोन करणार आहे.
हा हा हा
ती शाली, आपली शाली, तुमची संगी, त्यांना आणखीन कोण शांता का काय म्हणतो ते काय नको ते.
हा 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 हा. अरे हा आलं शांता काकू, ती शिरप्याची बायको यांचा.
हा हा.
अरे म्हणजे महिलांचा मोर्चा न्यायचा वय यांना.
मग या चार बाया पुढं करणार आणि गावातल्या बाया घेऊन मोर्चा काढणार आहेत.
थांबा आता, तू तुझ्या शालीला समजून सांग.
ते माझ्याकडे लागलं.
तिला म्हणा अजिबात त्या मोर्चा आणि फिरच्या तिकडं.
शालीला घराच्या बाहेर जाऊन देत नसतो.
हा चेअरमन बोलतोय संगीता. असं हा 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 प्रेमेन कमले आलते काय? हा त्यासाठीच फोन केलाय मोर्चा काढायला. अजिबात जायचं नाही.
हा
सरपंचानी सांगू नाही तर कोणी सांगू, नाही तर उग मग सगळी फिटिंग आणि टुपन बल्ब कधी कुणी बसवले ते सगळं मग पुढे येईल.
काढून.
हा पाऊल सुद्धा ठेवणार नाही. संगी म्हणली मी तिकडे बघणार नाही, पाऊल ठेवणार.
हा
आणि ठेवा आणि शालीला दम द्या चांगला, नाही तर मी माझ्या पद्धतीने.
मी शालीच बघतो.
शिरप्या बायकोला दाब जरा.
लय पुढं चालले म्हणाव.
हा त्याला म्हणा अजिबात त्या गावात एक मोर्चा निघणार आहे, प्रेम कामले आले तर ऐकू नको, यायचं नाही. हा ओके झालं. आता फक्त शांता काकू राहिली.
मेटल
थांब.
शांत.
यांचं काय, यांची काय आणायचे का ते मोर्चा आणायचे, सगळे माणसं आपल्या हातात आहेत. शांता काकू ह्या महिन्याचं व्याज आलं नाही, पुढच्या महिन्यात, पुढच्या नाही 2 महिने अजून थांबतो, पण ते गावात मोर्चा निघणारे दारूबंदीच्या त्या भट्टीच्या विरोधात जायचं नाही.
हा
सगळ्या बायांना सांगायचं ते सरपंचाचं ऐकायचं नाही, कोणाचंच ऐकायचं नाही, अजिबात तिकडे फिरकायचं नाही, मोर्चा हाणून पाडायचा आहे आपल्याला. हा 100% <laughs> ओके. अरे <laughs> कुत्र सगळे यांच्या मोर्चाला येणार नाही.
संपलं. या चार बाया घराच्या बाहेर नाही म्हणल्यावर मोर्चा येणार नाही आणि भट्टी बंद होणार नाही.
बरं झालं, बरं झालं तू चांगलं काम केलं.
अहो कधी कधी चांगलं काम करावं लागत चेअरमन.
मग जर तुला आता 100 रुपये.
लय झाले तेवढे. आता ही हायाची टाकी तर उतरून देत नाही आज.
बर बर, आता हे 500 घेऊन 400 मला मागं आणून दे.
आहे चेअरमन, तुमच्यासारखा देव माणूस नाही राव.
बरं बरं बरं,
येऊ इकडे जातो आता.
हा जा माग परत भट्टीवर.
अरे मोर्चाचं कुठपर्यंत आलंय?
ते कमल्यान प्रेमा गेलेत ना बायांना बोलवायला.
सगळी व्यवस्था झाली ना व्यवस्थित?
सगळी व्यवस्था झाली, ती बाया आल्या लगेच निघायची.
झेंडे बिंडे बोर्ड बिर्ड दिले ना सगळं?
बोर्ड झालेत पेंटर कडे बनून.
हॅलो, घोळच घातला रे चेअरमननी.
प्लॅन सगळा चेअरमन यूज केला आपला.
हा ना राव. सरपंच सरपंच, थोडासा घोळ झालाय.
बर बर. हा काय रे काय रे,
त्या चेअरमनने सगळ्या बायांना फोन केले, घरी लावून दिलं. ज्यांना काही काही नाही ना त्यांनी दम लावला, सगळ्यांना घरात बसवलंय.
पैसे वाढले, पैसे बाहेरला त्यांनी सगळा प्लॅन यूज करून टाकलाय.
हा
मोर्चा निघून नाही द्यायचं म्हणजे ते.
म्हणजे पैसे वाटले म्हणून बाया घरी बसल्या नाही तर चेअरमनच्या दामाला भेणाऱ्या होय त्या बाया.
हा
नाही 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 नाही, अरे हे लय चुकीचं चाललंय राव.
ना.
पण सरपंच हे दोघं आपल्याकडे कस काय?
मी बी तेच विचार करतोय का चेअरमनला अगोदर कळालंच कस काय? तुम्ही तर नाही ना फुटले?
नाही हो.
अहो, आम्ही कशाला फोटो राव.
मग कस काय कळालं चेअरमनला?
अहो आम्ही काय सांगू आता राव सरपंच तुम्हाला, ते किस्सा आहे, सांगतो आम्ही त्यांना ते.
अरे हो. नाही सांगू पण सांगावं लागत आहे आता. शेवटी आलंच ना जोर. विषय असा आहे, ते भट्टीवाल्यांच्या एका पोरीला प्रपोज केलता, मग त्याच्या त्या भट्टीवरच्या लोकांनी आम्हाला मोकार हाणलं, ड्रमात घालू घालू हाणलंय.
काय
पूर्ण दाढीचे केस असे लाच काढण्याने उपटीत होते माझे, एवढं घाण टॉर्चर केलं त्यांनी.
अरे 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 अरे
हा ना, काय सांगायचं तुम्हाला. मला आहे ना, मला भाजीत दारू टाकून पाजली आणि मग लय मारलं, लय मारलं बाबा. त्याच्यामुळे आम्ही ना चेअरमनला बाकी सगळ्या गोष्टी साथ देऊ, पण त्या भट्टीच्या बाबतीत आम्ही साथ देणार नाही. आम्ही ठरवलेलं, लय मारलं होतं, लय मारलं होतं.
काय करावंच करावं, मग अक्कलच बंद झाली आता. आता सगळ्या बाया जर मॅनेज झाल्या म्हणल्यावर आता मोर्चा पाठायचा कसा?
हा ना.
तुम्ही ठरवा भाऊ, पण ते भट्टी नको इथे आता खरंच.
सरपंच काटेनेच काटा काढावा लागणार आहे.
हा
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को.
सावकाश सावकाश.
सावकाश मला अजून एक 90 प्यायची.
अरे बस ना बाबा,
अरे वाच ना बाबा आता कवर.
एक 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 90 फक्त.
बस बस बस.
अरे पण तुला चालता येतंय का आता नीट? तुला नीट व्यवस्थित उभा राहणार तू.
काय तुम्ही
चल व्यवस्थित सावकाश, आम्ही सोडतो तुला घरापर्यंत, चल.
तुम्ही ना मला
ए काय रे
बघा ना राव सुजाताबाई किती पिलाय यो.
गंठन भाऊजी, तुम्ही पेले?
बघ त्याला उभं बी राहतो, सोड रे एक मिनिट बघ. ओय, हे बघ आहे का उभा बी राहता येईना
वे खाली जाई नाही तो सोड, काय म्हणतो येडा काय रे?
कमून पेले ते एवढे?
कमून म्हणजे.
मला आई बाप नाही,
ते तर लहानपणापासूनच नाही ना तुम्हाला,
मला कोणी पोरगी देत नाही, माझं लग्नच होत नाही. मला
सावकाश सावकाश. अरे अरे.
मला 90 पैसे नाही.
नाही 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 नाही, जाऊन दे.
बस झालं ते 90 बिंटी काय नाही, आता शांत बस तू, कळलं का?
काय करणार राव.
म्हणून पेले वय.
ओ लई असं ताण तणाव डोक्याला, मानसिक शारीरिक त्याला वेदना होता. डॉक्टरनी पण सांगितलंय. आता ते भट्टीमुळे ना इतका प्यायला लागला, इतकी सवय लागली त्याला, ऍडिक्ट झालाय हो, अक्षरशः ऍडिक्ट झालाय तो.
लिव्हर खराब झालंय, लिव्हर त्याचं डायरेक्ट डॉक्टर म्हणले.
दारू नसली ना तर त्याला ना असं हातपाय थरथर करते, काय करून काय नाही, गोठ्यात मन लागत नाही, ते सरपंचांची तर कामाला त्याचं मन लागत नाही, सारखं तिकडे भट्टीकडेच पळतो तो.
बाई.
आणि डॉक्टर तर म्हणले याचं लिव्हर आहे ना, लिव्हर असं फुगा फुटलं आणि फटक्यान फुटन.
अयो.
आयो आता काय सांगायचं,
बाई, म्हणजे गंठन भाऊजी तुम्ही मरणार आहे आता?
थोडे दिवस आता अजून बिन.
बाई गंठन भाऊजी तुम्ही किती चांगले आहेत ना, मला किती मदत करत होते. आता मी कोणाला काम सांगणार?
मी आहे ना, मी देवाला विनंती करणार आहे, पुढच्या जन्मी मला दात एक दिला तरी चालन, पण लिव्हर आहे ना, लिव्हर 32 दे, 32.
हा. हा.
घंटन तसं नको बोलू रे.
बाई,
मी एक खराब झालं की लगेच दुसरं.
असून दे असून दे.
चेअरमनचा कोण फोन येतोय मधीच?
कमल्या नाही नाही.
नाही नाही
मग तुम्ही आता कुठे घेऊन चालले, दवाखान्यात का?
अहो नाही, आता त्याला घरी सोडतो आता, शेवटी त्याला कोणी नाही हो, बिना आई बापाचं लेकरू ते.
घरी. कमल्या याला ना भट्टी कारणीभूत आहे चेअरमनची भट्टी, दुसरं काय नाही रे.
नाही तर काय ना, किती वेळा प्रयत्न केले आपण एवढ्या भत्ती बनसाठी.
मग मग
हा सरपंचांनी आतूनच प्रयत्न केले, गावकऱ्यांनी प्रयत्न केले अडे.
शेवटी ना शेवटी गावचा माणूस घातला चेअरमननी.
अरे पण पैसा पैसा जिंकतो रे, आज पैसे देऊन आहे ना सगळे लोक कारणीभूत आहे, नाहीतर आतापर्यंत हे असे लोक आहेत ना आपल्या गावातले वायाला गेले नसते प्रेमे.
बस ना राव,
बरोबर आहे.
अवघड आहे, लय अवघड आहे.
आई तुझ लेकरू येड ग को करू, आमचा घंटा येड बिनाई बापाचं जाईन रे लवकर या भट्टी मग चल तुला सोडतो दमाने
मुझे पीने का शौक नहीं.
बाई लय वाईट झालं.
हो सुजाताबाई बसा. तुम्हाला फोन केला होता मी.
हा मी पाहिला होता, कट केला.
काय बरं एवढं का तुम्ही म्हणजे एकदम उदास झाले आणि परत डोळ्यात पाणी बिणी काय? तुम्ही फक्त नाव सांगा, कोणी काय बोललंय तुम्हाला गावामध्ये? अहो, खांडोळी खांडोळी करून टाकेल कोणी काय म्हणलं असतं तर.
नाही कोणी नाही काही म्हणलं, पण असंच मनाला वाईट वाटतं.
मग नाही नाही, पण असं काय झालं मनाला वाईट वाटायला? तुम्हाला करमत नसेल तर जायचं का कुठेतरी फिरायला?
चेअरमन, दारूपायी किती लोकांचे जीवन उद्ध्वस्त होतात ना.
हा? जाऊ द्या लोकाचं, लोकाला कळत नाही का दारू पिऊ नये म्हणून?
अहो ते गंठन भाऊजी प्यायला लागले लई.
हा पिऊ दे ना मग, घंटे होय त्यो, पिऊ द्या मरू द्या, त्याला कळत नाही होय दारू पियावा का नाही पियावा. एक तर त्याच्या मागं पुढं कोण नाही, कशाला दारू प्यायची त्यांनी?
आणि डॉक्टर पण बोलले आता त्यांचं काही खरंच नाही, किडनी खराब झाली त्यांची.
झाली असेल लिव्हर खराब झाली असेल, किडनी खराब झाली, पिले तसंच होतं.
चेअरमन ऐका ना, तेवढं काही पण करा, पण ते दारूची ना ती भट्टी बंद करा बरं.
बघितलं का कामल्या, आपलं नाटक कामुळे किती मोठा फरक पडला.
आपलं मतदान आहे सुजाताबाई, माझं तिथं 35 मतदान आहे, ते लोक मलाच मतदान करतात.
इकडे तुमचे मतदान कमी व्हायला लागले ते त्याचं काय?
आमदार म्हणला असताना तरी सुजाताबाई मी ते भट्टीचा विषय नसता घेतला, पण आता तुम्ही सांगितलं म्हणून.
बाई आज गंठन भाऊजीचं असं झालं, उद्या कोणाचं होईल, परवा बाळू भाऊचं होईल. तुम्ही ते भट्टी बंद करा राव.
अहो तुम्ही रडू नका, ऐका आता तुमच्या डोळ्यात पाणी म्हणले मला बी रडायला येत.
रडूस तर भट्टी बंद करा ना तुम्ही.
पंतप्रधानात सुद्धा ऐकलं नसतं बाई मी, पंतप्रधानाचं सुद्धा, राष्ट्रपती जरी आला असतं ना, पण नाही. पण आता भट्टी बंद करतो, भट्टीच बंद करतो. जाऊ द्या त्या 35 35 मतदान गेलं तरी, चेअरमन पद गेलं तरी चालत, पण बंद करतो आता फक्त तुमच्या बरोबर.
तुम्ही मतदानाचं टेन्शन नका घेऊ, मी माझ्या नवऱ्याला बोलून घेईन मत द्यायला तुम्हाला.
जमल ना?
हा.
भट्टीच बंद केली तुमच्या शब्दा खातर. आता आता जातो.
झालं का नाही काम पत्ती?
झालं ना.
चला बाप्पा, कामच झालं.
सरपंच, ते मोबाईल बिबाईल ठेवून द्या.
आले होय. काय म्हणता?
महत्वाचं काम करायचं आपल्याला आज.
खाऊ
ती भट्टी बंद करायची पलीकडची, दारूची भट्टी, वीट भट्टी नाही.
वीट भट्टी. ए कुठं त्या गोरगरिबांच्या नादी लागत, जाऊ दे मरू दे.
गोरगरीब कसले, लोकांचे संसार उद्ध्वस्त व्हायला लागले, लोक चांगले चांगले लोक प्यायला लागले.
आधी नव्हतं कळत तुम्हाला? ज्या ज्यावेळेस आम्ही भट्टी बंद करायला गेलो तुम्ही जामीन देऊन आणत होते.
पण आम्हाला उशिरा ज्ञान झालं, आमचे आता डोळे उघडले. आम्ही म्हणतोय ना आता बंद करायची, चला लगेच
आमच्या ह्याच्यानी नाही होणार. आम्हाला करताना व्हिलन तुम्ही आणि परत जाताना मत मागायला त्यांच्याकडं. आम्हाला सांगू नका आणि काहीच नाही, आम्हाला याच्यात बोलू बी नका.
म्हणजे तुम्ही आम्हाला मदत नाही करणार?
अजिबात नाही, विषयच नाही.
अजिबात नाही?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
ठीक आहे, आम्ही आमचा सावता सुभा बघू, आम्ही आमच्या हिमतीवर बंद करू. आम्हाला तुमची ग्रामपंचायतची अजिबात गरज नाही.
काय नाही, काय नाही, तुम्हाला काय हा डिपार्टमेंट आणायचे, फौज आणायची, तुम्ही तुमचं बघा.
भट्टीच बंद करून दाखव.
काही लोक हल्ली तर येडे हा.
ते चेअरमनी काय गोळी घातली डायरेक्ट ड्रामातच.
अरे राव, फुल धिंगाणा.
तर्र का शॉट केला रे, खतरनाक वर्ड आहे चेअरमन त्यांच्या नावातले.
अय, अरे कसला कालवा येऊ राहिलाय, काय चाललंय काय सगळीकडं?
हात भट्टी उद्ध्वस्त होऊ राहिली.
येतोय. कोण करते ते?
चेअरमन.
चेअरमन
चेअरमन शिरपे ते दोन नळीची बंदूक घेऊनच आहे.
ही आता आईला.
चेअरमनने ते असे आणले, बंदुकीचे दस्तेच घातले दोघा तिघांच्या डोक्यात.
हा,
अरे बापरे, मग तो फुल हिरोगिरी चालली काय चेअरमनचे?
फुल फुल धिंगाणा.
फुल फटका फटकी नुसतं इकडून तिकडून उचलून आपटा आपटीच चालू आहे.
त्या लोकांनी विरोध नाही केला?
चेअरमन असल्यावर तिथं.
ए सुट्टीच नाही.
दोन दोन बंदूक आहेत.
आता काय परत आयुष्यात भट्टी टाकीत नसेल गाड्या.
नाही नाही, विषयच नाही.
हा आईला गंठ्या मानावं लागण राव तुला, बरोबर काट्याने काटा काढला तो. हा चला द्या टाळी, मग काय आहे?